शहादा येथे टोकरे कोळी युवा मंच व आयुष्याच्या जोडीदार सूचक केंद्र वधूवर परिचय मेळावा उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. तसेच रविवारी सकाळी 11:30 वाजता शहादा येथील पाटीदार मंगल कार्यालय लोणखेडा येथे वधूवर परिचय मेळाव्याला सुरुवात करण्यात आली होती. तसेच महर्षी वाल्मिक ऋषी यांचे फोटोवर पुष्पहार पूजन करून दीपप्रज्वलन चोपडा विधानसभेचे आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आलं व यावेळी टोकरे कोळी समाजातील मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याला सर्व टोकरे कोळी समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले असून वधूवर परिचय मेळावा कार्यक्रम हा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे राजूभाई सोलंकी, भावनगर, प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, आमदार चोपडा, विक्रम सोरानी, दत्ता पवार, DYSP Shahada, Mahesh Shrirao, API Mumbai, Paoba Bagul, संस्थापक मित्तल ग्रुप, गणेश मंगेश चित्ते, मनोहर वाघ, सत्येंद्र कुवर, भाऊराव सहादू बागुल, अरुण कोळी, वैद्यकीय अधिकारी ठाणे, तसेच सर्व टोकरे कोळी समाज बांधव व महिला भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक व सर्व संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते वधूवर परिचय मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोनवणे, अपेक्षा सुशिक्षित.
एक 2 मिनिट थोडं थांबून घ्या. बोला.
आज आदिवासी टोकरे कोळी समाजाच्या वतीनं वधूवर परिचयाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सारे प्रमुख पाहुणे आणि आमचे तरुण बांधव आणि भगिनी उपस्थित आहेत. आमच्या तरुण बांधवांना जे लग्नाला इच्छुक आहेत आणि ज्या भगिनी ज्यांचं लग्न व्हायचं यांना हीच विनंती करेल की आपण आपला जोडीदार निवडत असताना त्याच्याशी मनसोक्त चर्चा करून घ्या. आईवडिलांना सांभाळणार आहे किंवा नाही हेही चर्चा करा. परिवारात एकत्र कुटुंब पद्धतीत राहणार आहे की नाही याचाही सुद्धा त्यांना विचारा आणि आपण त्यांच्याशी मनसोक्त विचार करून मग आपला जोडीदार निवडा. कार्यक्रमाचं आयोजन युवा सेनेच्या वतीनं जे करण्यात आलं, आदिवासी टोकरे कोळी युवा मंचचे सारे अध्यक्ष नितीन भाऊ आणि त्यांचे सारे सहकारी अतिशय सुंदर पद्धतीचं आयोजन केलं. यातनं जास्तीत जास्त विवाह जमावेत मी देवाला प्रार्थना करतो आणि मुलं मुलींना ही सांगेल की आपण आयुष्याचा जोडीदार निवडत असताना रंग आणि त्याच्या रूपावर किंवा त्याच्या पैशांवर न जाता त्याचा स्वभाव कसा आहे, मनाने तो सुंदर आहे की नाही याचा सुद्धा त्याने विचार करावा आणि त्या विचारातनं दोघांनी की मनाने सुंदर असलेला जोडीदार आपल्यासाठी निवडावा ही विनंती त्यांना करणार आहे. ते नक्की तसं करतील. एक संस्कार आमच्या समाजाच्या वतीने प्रत्येक मुलांना आणि मुलीला दिला जातो. सामाजिक बांधिलकी जोपासत असताना समाजामध्ये ज्या परंपरा आहे, रूढी आहे, याच्याबरोबरच आदिवासी बांधवांचे जे आमचे संस्कार असतात याचं सुद्धा ते जतन भविष्यात नक्की करतील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं करतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ITI electrician, FYBA. व्यवसाय माझा हॉटेलचा आहे. जात टोकरी कुळ इशी आहे. निवास नवी आंतुर्ली, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मामांचे कुळ निकुम आहे. अपेक्षा 10वी 12वी.
महाले. वडिलांचे नाव बन्सीलाल शामराव महाले. जन्मतारीख 6/1/1998. शिक्षण 12वी. व्यवसाय शेती. जात तोकुरकडी कुळ महाले. वडिलांचे व्यवसाय शेती. गाव जोतवाडे. नामदेव कौतिक शिरसाट. 10वी किंवा 12वी.
जाधव आहे. जन्मतारीख 23/7/84. शिक्षण 12वी पास. व्यवसाय सिक्युरिटी गार्ड. जात जाधव.
नक्की निवडा. आमची मुलं खूप शिकतायत. शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःचं आयुष्य कसं जग, संस्कृती आणि विचार. महर्षी वाल्मिक ऋषींचा जर आपण अभ्यास केला महारामायणाचा, तर या रामायणाच्या माध्यमातून एक संस्कार आपल्याला संपूर्ण हिंदुस्थानाच्या जनतेला रामायणाच्या माध्यमातून शिकायला भेटते. पत्नी असावी तर कशी, पतीला संघर्षामध्ये आणि भाऊ असावा कसा, तर लक्ष्मणासारखा जो भाऊ वनात जातोय की त्याच्याबरोबर जाईल ह्या भावनेत काम करणारा भाऊ, रामाबरोबर जाणारा लक्ष्मण. भाऊ दुसरा भरत, त्याचा जर विचार केला तर माझा भाऊ राम वनात गेला, मी त्याच्या गादीवर न बसता त्याच्या चपला सिंहासनावर ठेवून राज्य.